जय शिवराय. मित्रांनो, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. महाराजांनी इथल्या मातीला लढायला शिकवलं, इथल्या शेतकऱ्यांना उभं केलं. परंतु आता अलीकडे सरकार करतंय काय? खरं छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त स्मारक उभा केलं म्हणजे आम्ही छत्रपतीचे खूप प्रेमी आहोत असं सरकारने सांगू नये. खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांची विचारनीती जर अंमलात आणली तर खऱ्या अर्थाने विचार महाराजांच्या मागे राहतील असं मला हरकत नाही. परवा परवा एक व्हिडिओ माझ्यासमोर आला. तो व्हिडिओ मी पाहिल्यानंतर मन सुन्न झालं. अरे काय चाललंय काय महाराष्ट्रामध्ये? बिहार नाही त्याच्यापेक्षा भयंकर अवस्था महाराष्ट्राची होऊन बसली असं मला असं वाटतंय. कारण मराठवाड्यामध्ये प्रचंड प्रमाणात पाऊस पडला आणि या पावसामुळे शेतकऱ्याचं लाखो रुपये नुकसान झालं, उभे शेत वाहून गेले. मुख्यमंत्री ज्यावेळेस बांधावर आले त्यावेळेस एका शेतकऱ्याने प्रश्न विचारला की साहेब फक्त आश्वासन नको, हेक्टरी किती रुपये आम्हाला खर्च तुम्ही देणार आहात, मदत करणार आहात, एवढं आम्हाला सांगा. काय चुकलं होतं शेतकऱ्याचं? काय चुकलं तुम्ही सांगा ना मला. दुसऱ्याच दिवशी त्या शेतकऱ्याला पोलीस फरफटत घेऊन जात आहेत चौकशीसाठी. तुम्हाला खोटं वाटतंय ना? हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मला कमेंट करून तुम्ही सांगा.
मला सांगा, तुम्ही मुख्यमंत्री संवाद साधत असताना नेमकी काय मागणी केलेली आहे आणि काय म्हणणं आहे?
मी सर फक्त एवढंच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात? आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय. हे म्हणतात सर सगळं आम्ही करू. करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात. 8,000 म्हणतात, 10,000 म्हणतात, आमचं लाखोचं झालंय. ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे, मी शेतकरी आहे.
किती?